सांगलीत गोपीचंद पडळकरांच्या विरोधात मुस्लीम समाजाचे आंदोलन, अल्पसंख्याक समाजाविषयी बेताल वक्तव्य. अल्पसंख्याकांना जाणीवपूर्वक आणि वारंवार नाहक त्रास देणारे आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांच्यावर कारवाई व्हावी, तसेच पडळकरांची आमदारकी रद्द करावी या मागणीकरिता गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ सांगलीतील स्टेशन चौक येथील गांधी पुतळ्यासमोर मुस्लीम समाजाच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. मागील काही दिवसांपासून जत विधानसभा मतदारसंघात आमदार आणि भाजप नेते गोपीचंद पडळकर तसेच संग्राम जगताप यांनी अल्पसंख्याक समाजाविषयी बेताल वक्तव्य केले. त्यांच्यावर सूडबुद्धीने आरोप केले. अल्पसंख्याक समाजाला त्यांनी सातत्यानं बदनाम करण्याचा प्रयत्न या दोघांनी केला आहे. त्यांच्यावर या प्रकरणी कारवाई व्हावी, गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करण्यात यावी या मागणीसाठी तसेच यांनी केलेल्या बदनामीकारक वक्तव्याचा निषेध करण्यासाठी मुस्लीम समाजाच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सलीम राज पन्हाळकर, सोहेल इनामदार, सनाउल्ला बावचकर, हाफिज मोहम्मद अलीमुल्ला, अक्रम शेख, टिपू इनामदार, आसिफ पठाण, जावेद मुल्ला, आसिफ पठाण, जावेद मुल्ला, मुदस्सर मुजावर, राज शेख, अब्दुल रजाक तांबोळी, इब्राहिम बोजगर, मोहसिन शेख, मुन्ना पठाण, निहाल कुरेशी आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर विचारधारा चालणारा आमचा महाराष्ट्र राज्य आहे. आज या महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधी जे निवडून दिल्यात, आज वारंवार आमच्या अल्पसंख्याक समाजावर एक दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे काही त्यांनी भाषण करतात. त्याच्यावर प्रशासन काही एक तर दखल घेत नाही. माझ्या अशी आमच्या समस्त मुस्लिम समाज याच्याकडनं अशी आमची मागणी आहे, आमदार गोपीचंद पडळकर व आमदार संग्राम जगताप यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे व त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, हे आमची समस्त मुस्लिम समाज SANGLI जिल्हा यांच्याकडनं मागणी आहे. अन्यथा जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही छोटे एक आंदोलन करून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केला आहे. जर येणाऱ्या काळामध्ये जर याच्यावर जर कारवाई नाही झाली, यांची आमदारकी जर रद्द नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये समस्त मुस्लिम समाज SANGLI जिल्हा पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करू अशी आम्ही सरकारकडे विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.